होत असतात.
हं.
आपण लहानपणापासून त्यांना अपब्रिंग करत असतो बऱ्याच गोष्टी, पण ते तिचं वाचल्याच्या नंतर की यार एक मॅच्युरिटी जी म्हणतो मुलांमध्ये यायला हवी, जी प्रत्येक पालकांना वाटत असते.
हं.
म्हटलं यार किती मॅच्युअर्डली लिहिलं हे सगळं आणि मला इतकं प्राऊड फील झालं की यार म्हटलं हे कमाल सगळं होतं. आणि म्हटलं आत्ता ही तयार आहे बाहेरच्या जगात जायला.
<chuckles>
सी आपण शिक्षणासाठी किंवा आणखीन काही याच्यासाठी मुलांना घराच्या बाहेर पाठवतो, तर ते आपलं जनरल पाठवणं असतं.
हं. हं.
पण ह्या पद्धतीनं ती जर विचार करत असेल प्रत्येक गोष्टींचा, बापाबद्दल असेल किंवा मग मित्रमैत्रिणी असतील किंवा माणसं तिला आत्ता कळायला लागलीत लाईक की ती कशा पद्धतीनं आपण कुठल्या माणसाशी कसं रिॲक्ट व्हायला पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं.
जर कोण रूड आपल्याशी होत असेल तर आपण एकतर ते आमचं घरी शिक्षण असतंच त्या पद्धतीचं, बाळा असं करायचं तसं करायचं, ह्याव नाही करायचं त्याव नाही करायचं.
हं, हं. हं.
पण एक इंडिपेंडंट डिसिजन मेकर म्हणून मला खात्री पटली की बॉस आत्ता पोरगी आपली मोठी झालेली आहे आणि ती सक्षम आहे बाहेरच्या जगात वावरण्यासाठी आणि बाकी गोष्टी करण्यासाठी. सो खूपच कमाल फिलिंग होतं ते. म्हणजे मला आधी तर रडू आलं, पण मी तिला घट्ट मिठी मारली नंतर एकदा. <laughs> आणि खूप लकी असतात म्हणजे ज्यांना मुली असतात असं म्हणतात की मुली एकतर पहिली पेटी धनाची पेटी वगैरे जे काही मिथ आपल्याकडे आहेत आणि सगळं, पण म्हणजे ही जन्माला आल्या आल्याच्या नंतर म्हणजे काही काही गोष्टी ऑन फ्लोअर असतात आपल्या गोष्टी, त्या सुरू होतात, त्या चटचट चटचट पुढे जात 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 किंवा ज्या चालू असतात गोष्टी त्यांना एक गिअर पडतो आणखीन एक.
<laughs> हं. हं. बरोबर. बरोबर.
सो ही माझ्या आयुष्यात आल्याच्या नंतर तसे माझे गिअर्स पडत गेले आणि खूप लकी आहेत माझ्या दोन्ही मुली माझ्यासाठी. I am very proud.
नाही आणि तेच अ, तुम्ही जे लेटरबद्दल म्हणाला त्यातली शेवटची ओळ तिने जी लिहिली ना ती अतिशय तिच्यात म्हटलेलं आहे जसं तिने की अ, मी तुला जे काही म्हटलं असेल जान्हवी किल्लेदारला म्हटलं त्याबद्दल आ-, मी मला जर मी काही चुकीचं बोलली असेल तर मी माफी मागते, कारण आमच्यावरचे संस्कार आहेत त्यामुळे ते मग ते इतकं भिडलं.
हां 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 हो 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 चुकीचं बोलली असेल माफी मागते.
तर मला तुम्हाला सुरुवातीला ग्रीष्मा मी तुझ्याकडे
हां हां हां
हो, हो, हो.
येतेच आहे, पण तिने जो शब्द वापरलाय की आमच्यावरच्या संस्कारांनी मला ते बोलू दिलं नाहीये, जरी हे मी त्या पद्धतीनेच बोलली आहे कारण ते संस्कार माझ्यावर तसे झालेत. त्यामुळे ग्रीष्मा जशी जशी लहान आणि आत्ता मोठी, हा जो पूर्ण स्पॅन आहे, आई वडिलांपेक्षा कोण आपल्या मुलांना जास्त ओळखणार, त्यामुळे तिच्यातले मुलगी म्हणून झालेले बदल आणि आता तुम्ही म्हणालातच मॅच्युरिटी आली आहे, पण आधीची ग्रीष्मा आणि आत्ताची ग्रीष्मा यात किती एक फरक वाटतो?
बरोबर, अगदीच. बरोबर. त्या संस्कार शब्दावरनं मी एकतर सुरुवात करेन तुझ्या की ऑफकोर्स म्हणजे तुम्ही मुलं कशी असतात त्याच्यावरनं, म्हणजे जेव्हा ही बाहेर वावरतात त्याच्यावरनं तुमच्या पालकांचं आणि आईबाबांचं परीक्षण केलं जातं की तुझ्या आईबाबा हेच करतात का, तुझ्या आईबाबांनी तुला काही शिकवलं नाही का वगैरे वगैरे.
हम्म. परीक्षण केलं जातं. येस. हम्म.
तर ही करेक्ट माझं रिफ्लेक्शन आहे असं मला वाटतं. कारण एकतर हिची आई जी आहे ती वारकरी संप्रदायातनं त्या फॅमिलीतनं आलेली आहे, त्याच्यामुळे शिवीगाळ, चिडचिड होते, आई म्हणून होत असते, पण शिस्त जी आहे ना मुलांना, की मुलांनी मुलांनी किंवा मुलींनी कसं राहायला पाहिजे.
हं.
मुली असल्याच्या नंतर तुम्ही एक विशेष काळजी घेता, एक्स्ट्राची काळजी, तुम्ही over Protective
Over protective.
हं, हं.
असता आई बाबा तुम्ही. तर ते आई म्हणून तिने व्यवस्थित उत्तम त्या पोरींना त्यांचं जोपासना किंवा त्यांचं अपब्रिंग केलेलं आहे त्यांना. आणि अदरवाईज बाप म्हणून जेवढी सूट द्यायची, कारण मी यांच्याशी, ह्या मुली खूप सुदैवी आहेत, आमच्या खूप लहान वयात ह्या आम्हाला झाल्या, सो त्यांना खूप तरुण आई बाबा मिळाले.
हं. हो, हो, खरंय.
हा, म्हणजे आत्ता मी ह्यांच्यासोबत कधी फिरतो तर म्हणजे मला वाटतं एका मॉलमध्ये आपण रिसेंटली फिरत होतो एक दोन तीन वर्षांपूर्वी.
भाऊ वगैरे म्हणत नाहीत ना, मोठा भाऊ वगैरे?
भाऊ तर अगं भाऊ सोड, भाऊ तर आहेच, पण एकदा एक मैत्रीण भेटली इंडस्ट्रीतली, तिला माझी बायको माहिती नव्हती, तर ही लांब थांबली होती आणि मी आपला तिला भेटलो वगैरे वगैरे, हाय हॅलो कशी आहेस वगैरे.
अहो म्हण अरे बापरे! हे किस्सेच आहेत मग.
हं.
तर ती म्हटली मिसेस आहे ना तुझी, बोलव ना तिला. ते म्हटलं अगं नाही, ती माझी मुलगी आहे.
बापरे!
<laughs> सो केवढा ते सगळं.
त्याच्यावर आम्ही वेगळे हसत होतो.
सो एकतर तरुण आई बाबा त्यांना मिळाले आणि आम्हाला ना, मला त्यांना म्हणजे आरडाओरडा करावा लागला नाही कधी.
हं. हं.
मित्रासारखं खूप ट्रीट झालं. जरी शिस्तीसाठी कधी ओरडलो किंवा काहीतरी थोडेसे डोळे कधीतरी वटारले असेल, आवाज चढा लागला असेल कधीतरी, पण त्याच्यामध्ये ना मित्र खूप होता, मित्र बाबा खूप होता त्याच्यामध्ये.
बरोबर. जास्त. हं.
त्यामुळे तिने बाबाला बघितलेलं आहे लहानपणापासून, जे काही वावरत असतो, कधी बऱ्याचदा टोकाची भांडणं होत असतात आई बाबांमध्ये आणि मग ते एकमेकांच्या उरावर बसून किंवा याचा जीव घेऊ का काय करू. पण आमच्याकडे भांडणं होतात ना तेव्हा आई बोलत असते आणि बाबा शांत असतो. ते बऱ्याच ठिकाणी की म्हणजे हा ॲक्च्युली माझं चुकलंच ते खरं तर, हो नाही मी करेन, मी ते प्रयत्न करतो यापुढे अशा गोष्टी.
<laughs>
सो तिला बाबा म्हणजे एक आईची शिस्त वेगळ्या पद्धतीची आहे, बाबाचं रिॲक्ट व्हायची पद्धत तिला माहिती आहे.
हां. हं.
सो बऱ्याचदा तुम्ही न बोलणं सुद्धा खूप, नाहीतर काय होतं की शब्दाला शब्द वाढत जातो आणि मग ते कधीच थांबत नाही, ते चालूच राहतं, ते अविरत चालू राहतं.
वाढत जातो. येस. थांबत.
त्यामुळे कुठेतरी कोणीतरी बॅकफुटला यायला पाहिजे, कोणीतरी थांबायला पाहिजे, कोणीतरी चूक असेल नसेल, संसार आहे शेवटी, तरी कोणीतरी सॉरी म्हणायला पाहिजे आणि ते मला उत्तम जमतं असं मला वाटतं.
बरोबर.
आणि त्यामुळे आईची एक वेगळी शिस्त आणि बापाचा एक वेगळा स्वभाव, त्यामुळे एक छान कॉम्बिनेशन असलेल्या ह्या माझ्या मुली आहेत.
हं.
आणि मला ते दिसतं, जाणवतं ती बोलताना पण कधी कधी सी काय जरी आमची मुलं असले तरी पण एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी म्हणून प्रत्येक माणसाची असतेच, तिची रिॲक्ट व्हायची पद्धत असते.
आहेत. असतेच.
पण त्याच्यामध्ये कधी कधी रूड किंवा कधी कधी थोडीशी हार्श वाटते, तेव्हा मी सांगतो बाळा असं नाही, एवढं नाही रिॲक्ट व्हायचं, आपण थोडं म्हणजे सांग तू, फक्त टोन तुझा वेगळा असायला पाहिजे.
हं, हं.
आणि ते सांगितल्याबद्दल त्यांच्यामध्ये ते आत्मसात करतात आणि त्या पद्धतीनं ते रिॲक्ट होतात. त्यामुळे मला हिची तरी आत्ता अजिबात काळजी नाही आहे, म्हणजे she is ready to go आणि फाईट विथ the world. लहानपणची ग्रीष्मा वॉज लाईक खूप अवखळ होती, आत्ता तिच्यात खूप ठहराव आलाय. म्हणजे आत्ता ती बोलताना पण बाबा तू बाबा आहेस यार, असं वगैरे करून की म्हणजे आत्ता नको तू पीजेस करू किंवा आत्ता नको असं कधीतरी मस्करीत आपण घरी, हा म्हणजे आपण बोलतो ना, आपण कोट्या करतो किंवा आणखीन काय करतो.
ओह! <laughs> हां, हां, हां.
तर मला ती ग्रीष्मा म्हणजे शाळेपासनंची, म्हणजे मी तिला हिला स्कूल बस होती शाळेत सोडायला जाण्यापासनं मी तिला छोटी, माझ्याकडे एक इलेक्ट्रिकची बाईक होती तेव्हा, त्या बाईकवरनं तिला स्कूल बसपर्यंत सोडायला जायचं, मग तिला घ्यायला जायचं.
हं.
ती ग्रीष्मा. आणि मधल्या काळातली म्हणजे ती एक तो अवखळपणा सगळ्याच मुलांमध्ये असतो. मला तुला आठवतंय आपण ह्या नवीन घरात जेव्हा आलो होतो गोराईच्या घरात, तेव्हा तू एक डेंजर नाचली होती माझ्या अशी अशी करून, आणि तो
हं. हं. हो, हो.
<laughs>
हो, तो व्हिडिओ आहे.
व्हिडिओ माझ्याकडनं मिस झाला. आणि म्हणजे ते इतकं तिला त्या, एकतर आम्ही त्या मोठ्या नवीन घरात आलो होतो, त्याचा आनंद, आणि मग ते
आनंद,
हां.
असं लेवलवालं घर होतं, म्हणजे एक लेवल अशी आणि मग कट करून अशी एक
राइट.
हां.
लेवल तो हॉल आहे, असं
हां.
तो हॉल म्हणजे साधारण एंटर केल्या-केल्या तो असा स्टेजवर असल्यासारखा आ आहे तो
स्टेज सारखा फील आहे.
हो.
हा बॅक स्टेजने आपण स्टेजवर आणि खाली ऑडियन्स बसतो असं वगैरे.
साधारण. त्यामुळे आम्ही उगाच आपले असेच
हो.
हा म्हणजे आमच्याकडे गणपतीचे कार्यक्रम वगैरे असतात तेव्हा ते सगळं होत असतं.
हां.
तर तेव्हाचा मला नाच तिचा आठवतोय आणि इतक्या वेड्यासारखी ती नाचत होती, एखादं माकड नाचावं तसं नाचत होती.
हां. लिटरली. हो, हो, हो. खरंच आहे, खरंच आहे.
तर ते तिच्यातलं ते ट्रान्सफॉर्मेशन जे आहे ते नंतर मग ती दहावीला आल्याच्या नंतर, मग दहावीचा सिरियसनेस, मग कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर, मग कॉलेजमध्ये पाटकर कॉलेजला प तिची अकरावी बारावी झाली. तर तेव्हा म्हणजे मला असं वाटलं होतं की साधारण एक ॲक्टर बापाची मुलगी नाटकातनं वगैरे पार्टिसिपेट करेल. तर ती म्हणली बाबा यार मला नाही वाटत की मी नाटकात काम करावं वगैरे. तर मला खूप म्हणजे डिसअपॉइंटमेंट झाली की अरे यार,
तर मी स्पष्ट सांगितलेलं त्याला, की नाही मला हे नाही जमणार, हे खूप हेक्टिक आहे.
हा म्हणजे तिला
मी नाही अटेम्प्ट करत आहे.
तिला किती तिला किती येईल न येईल हा नंतरचा भाग आहे, पण एक आवड तरी असणं.
हं, हं.
तर मला खूप वाईट वाटलं होतं की यार, म्हटलं ठीक आहे ओके, पण म्हटलं मी जबरदस्ती करणार नाही, तुला वाटलं तर कर किंवा तुला ज्यात इंटरेस्ट आहे ते कर.
करणार नाही. बरोबर. हं.
मग ती डहाणूकरला गेली ग्रॅज्युएशन करायला, आणि तिकडे तर माहोल ना
हां.
अरे!
डहाणूकरमध्ये.
माहोलच. हो.
मला एक दिवस येऊन म्हणली बाबा मी नाट्यमंडळ जॉईन केलं. मला म्हटलं
ओह वॉव!
केलंय.
या शाबास म्हटलं, असं झालं.
<laughs>
<laughs>
आणि बारावीपर्यंत अशी गट्टू असलेली ग्रीष्मा,
हो.
हो?
म्हणजे ती त्या कुठली वर्ष होती ती ह्याची F I S Y T वायची तुझी?
हो, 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 हो. दहावी ते बारावी ते आणि मग नंतरची
नाही नाही साल साल काय साल म्हणतोय. तर त्या तीन वर्षांमध्ये अकरा तेरावी चौदावी पंधरावीच्या तिच्या
हां.
हां.
ती गट्टू ग्रीष्मा कधीही
डिग्री कॉलेजला बेसिकली.
डिग्री कॉलेज. हां.
अशी बारीक झाली, सडपातळ, म्हणजे एवढी एवढी झाली.
हो.
म्हटलं अगं तू केवढी बारीक झालीस. अरे बाबा रोज तर येते मी घरी, तुम्हाला बघतोच नाही. पण म्हटलं ते पटकन मला आज जाणवलं तर लिटरली. आणि मग नाटकामुळे ते सगळं सकाळी लवकर जाणं आणि सगळं हेक्टिक, खाणं पिणं वेळेत नाही, सगळं तालमी बिलमी, आणि त्यात ती इतकी अशी शिडशिडीत झाली होती.
हं.
म्हटलं आता हे असंच मेंटेन कर, फार गट्टू म्हटलं बरं नव्हे, म्हटलं तुला अदरवाईज पण वावरायला वागायला कुठे ते पण तुला कम्फर्टेबल राहील, आणि तुला जर ॲक्टिंगमध्ये आता तू नाटकातनं काम करतेस तर ते जास्त तुला आणखीन सोयीचं होईल.
<laughs> हो, पडेल. बरोबर. हं.
आणि मग ते नाटकातनं मग सगळं काम सुरू झालं. मग नंतर म्हणली बाबा मला ॲक्टिंगच करायची.
हो.
हं.
म्हटलं वा व्हेरी गुड. तर मग मग आम्ही कोणाकडे आपण वर्कशॉप केलं तू?
अभिजित झुंजारराव.
अभिजित झुंजारराव.
हो.
म्हणजे आम्ही विशाखा, मी, आम्ही काही मित्रमंडळी, आम्ही डिस्कस कोणाकडे कुठे कुठे ललितला पाठवायचं का, युनिव्हर्सिटीत मुंबईत काही करायचं का.
हां, हां. हां.
तर ती म्हणली की अभिजित छान वर्कशॉप्स घेतो, ललितचे अफिलिएटेड कोर्स तो करतो तिकडनं, तशा पद्धतीचा अभ्यासक्रम त्यांच्याकडनं करून घेतो.
हं.
मग तिने तिकडे गेली, मग सहा महिन्याचा तो कोर्स केला. कल्याणला जायची, बोरिवलीवरनं कल्याणला, तर इतकं तो प्रवास पण जवळजवळ दोन अडीच तासांचा प्रवास, पण तिला ती आवड होती.
बापरे!
मी म्हटलं ओके तुम्हाला जे, आणि मी ह्या मताचा आहे की मुलांना जे हवंय ते मुलांनी करायला हवं, ना की आम्हाला काय हवंय पालकांना.
बरोबर.
तर ते आवडीने करू शकतात, त्यांची आवड जोपासणं.
हं.
म्हणजे मी नेहमी म्हणतो तुमच्या आवडत्या छंदातनं तुमचं अर्थार्जन असणं याच्यासारखा आनंद नाही.
बरोबर. नाही.
मला इंजिनिअरिंग आवडतं, मी तिकडे काहीतरी करेन. मला आणखीन खेळायला आवडतं, मी त्यातनं काहीतरी अर्थार्जनाचा मार्ग शोधेन. मी मला ॲक्टिंग आवडते, मी ह्यातनं काहीतरी, नो डाऊट थोडा वेळ लागेल सुरुवातीचे काही दिवस.
हं.
डायरेक्ट आपल्याला शाळेत गेल्या गेल्या पगार नाही मिळत, शाळेतला अभ्यासक्रम झाल्याच्या नंतर आपण नोक कॉलेज जातो, मग नोकरी करतो आणि मग आपण सो त्या पद्धतीनं आता ती त्या वाटेवर आहे आणि माझा फुल सपोर्ट आहे तिला. आत्ता काही तिच्या गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत थोड्याशा प्रोजेक्ट्स, पण अजून ते सेम अगेन मी जोवर ते येत नाही तोवर मी सांगत नाही, तर खूप लोक खूप गोष्टी करत असतात.
हं. बरोबर. करत असतात.
पण त्या असं शीज करेक्ट नोटला ती तिची वाटचाल चालू आहे.